देव करीतो भक्तांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी, चाही देव करीतो भक्तांची चाकरी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आहे धर्म पुण्य आहे नाराई हरी, देवांचाही देव करीतो मनकांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटतोय सकाळचा व्ह्यू? गोवी भल्या पहाटे गाऊन ओवी ते काचायन वाचू नको.
बा विठ्ठला रे बा विठ्ठला रे बा विठ्ठला. नमस्कार दाजी, ताई, जाजी नमस्कार. ते ओढी अंत कोचा अंत सखूचा कैवारी हा अन अवत्या संगे राखणी करी. वंचाही देव करीतो भक्तांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. संतोष बाबू नमस्कार. <clears throat> झाला का चहा नाश्ता? हो हो झाला. शेतामध्ये आलेलो जरा राऊंड मारायला. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आडोशाला बसायला नाही आलो भाऊ, फिरायला फिरायला आलोय फिरायला. आडोशाला बसायला नाही आलो आम्ही, आडोशाला नाही बसत. आडोशाला बसणं मोदींनी बंद केलेलं आहे ना. तेज तेज पत्त्याचं झाड. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. हे काळी मिरीचा वेल आहे हा. फणस, हो हो हो, आपले संतोष भाऊ फणस आहे. या फणस खायला. मस्त घर मिळालंय तुम्हाला निसर्गिक सानिध्यात. हो हो, खूप छान असा परिसर आहे आजूबाजूला. सगळ्या वनस्पती, फळं, केळी, नारळ, सुपारी, पपई, स्टार फ्रूट सगळे झाड आहेत.
देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेडी चॅनल आहे. झाला का सर्वांचा चहा पाणी? सुपाऱ्यांची शेती आहे, दिसतात का सुपाऱ्या? सुपाऱ्यांची शेती आहे. सहाशे रुपये किलो सुपारी आहे इकडे, सहाशे सहाशे रुपये किलो. झाडावर कसे चढता सुपारीच्या? भाऊ, हे सुपारीच्या झाडावर चढायला एक असं इकडचे लोक ते एक हे बनवतात, म्हणजे असं रस्सी टाईप असतं. ते काय करतात, इथं असं पॅक करतात, इथून वरती इथं चढतात, मग परत हे सोडतात, असं वरती अडकवतात. ह्या खाचेला, हे खाचे आहेत ना, ह्या खाचेमध्ये अडकवतात. मग असं वरती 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 करून जसं वानर जसं झाडावर चढतं तसं चढतात. मग वरती गेले का मग असे सुपाऱ्यांचे घड असतात. आता सगळे काढलेले नाही, दाखवले असते मी तुम्हाला. तरी भरपूर उत्पन्न, जवळजवळ शंभर झाडांना लाख ते दीड लाखाची सुपारी निघते वर्षाला. वर्षातून दोन वेळा येते सुपारी. अवघड आहे जरा झाडावर चढायला, पण एकदा सराव झाला का मग ते लोक बरोबर काढतात आहे. अननसाची झाडं आहे तिकडं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा पाणी? लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गोकुळभाऊ, कढीपत्ता देऊ का पाठवून? व्हिडिओ बनवा सुपारी उतरवताना. हो हो, नक्कीच नक्कीच बनवू. सुपारीचे हार्वेस्टिंग कशी करतात, सुपाऱ्या कशा सोलतात, त्याचा सगळ्यांचा व्हिडिओ बनवायचा आहे. व्ह्यू खूप छान आहे, व्हिडिओ बनवायला व्ह्यू खूप छान आहे. रोज माझा सकाळचा एक लाईव्ह शेतामध्ये असतोच, मला आवडतो. हे पहा फण अननस किती मोठा आहे बघा, दिसला का? सगळे फळझाडं भरपूर आहे तिकडं.
आणि सगळं फुकटमध्ये खायला भेटतं. आनंदच झालं, फनच झालं. आणि गोकुळ भाऊ, तुम्ही रूम मालक पाहिले असताना खूप चांगले स्वभावाने, खूप चांगले, एकटेच असतात तिथं. त्यांची मुलं बाहेर असतात, ते बाहेर देशामध्ये. पण आमच्या मुलींना खूप जीव लावतात. आजोबांसारखं जीव लावतात त्यांना. पुढं फिरायला घेऊन त्यांचा जवळजवळ रोज आमच्या मुलींना पन्नास रुपये रोजचा खर्च आहे. स्वभावाने खूप चांगली माणसे भेटलात. तर आपण म्हणतो ना, आपण कुठंतरी चांगलं काम केलं का त्याच्या बदल्यात आपल्याला पण असं हे भेटत असतं. तसंच असतं भाऊ, आपण चांगले तर दुनिया चांगली आहे. नाहीतर आजकालच्या काळामध्ये चांगली माणसं भेटणं खूप अवघड आहे. जसं गोकुळ भाऊ तुम्ही आम्हाला भेटलाय. भाजी काढायचं काम चालू आहे तिकडं. गोकुळ भाऊ, भाजी पाहायची का तुम्हाला? गोकुळ भाऊ, भाजी पाहायची का तुम्हाला गोकुळ भाऊ? इकडे वेगळीच भाजी आहे, बसल्याची भाजी. आपल्याकडं भाजी नाही भेटत ती. हा भोपळ्याचा वेल आहे. गोल गोल भोपळे असतात ना, चक्की चक्की बोलतात त्याला. इकडं भाजीची शेती आहे. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा भाजी कशी वाटली गोकुळ भाऊ शेती? भाजी हा सर्व कळ पहिली भसल्याची भाजी. हो हो हो, भसल्याची भाजी बरोबर. बसव तुम्ही पाहिले मला वाटतं परवाच्या दिवशी, नाही का भाऊ? भसल्याची भाजी आहे, या सर्वांनी खायला भसाल्याची भाजी. इकडची भाषाच वेगळी आहे, काय करणार, मॅनेज करावं लागतं सगळं. भसाल्याची भाजी मार्केटला काढून नेतात ते. आणि इकडं बोरवेल बोरवेलने पाणी देतात ते शेतामध्ये. पहा, बोरवेलची लाईन आहे, त्याने शेतामध्ये पाणी देतात. राहुल धन्यवाद राहुल. कागद का टाकतात? कुठं कागद? ते खत आहे भाऊ. कागद साईटनी का? साईटनी इकडं काय आहे भाऊ, हीट हीट जास्त आहे ना इकडे, हीट जास्त आहे. त्याच्यामुळं ह्या कागदाखाली आपल्याकडं जे ऊसाचं पाचट, नारळाचा जो पाला पाचोळा असतो ना, तो असतो. म्हणजे पाणी दिलं का त्याला गारवा भेटतो. पाणी दिलं का ते पाणी धरून राहतं ना, जसं आपल्याकडं ऊसाचं जे पाचट असतं. नमस्कार राहुल, नमस्कार.
काय चाललंय सर्वांचं? आलो होतो जरा शेतामध्ये फिरायला. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. राहुल शेती पक, सुपाऱ्यांची शेती, सुपाऱ्यांची. मल्चिंग पेपर वापरायचा ना. मल्चिंग पेपरची सिस्टम इकडं नाही आहे, कारण इकडे जास्त शेती नाही करत गोकुळ भाऊ. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का दाजी? नाही नाही, नेटवर्क प्रॉब्लेम नाही. क्लिअर दिसतोय व्हिडिओ. गोकुळ भाऊ व्हिडिओ क्लिअर नाही दिसत का? उन्हामुळं असं वाटत असन. इकडं फक्त भाजीपालाच असं जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणातच करतात. कारण इकडं आपल्याकडं जशी काळी माती आहे ना, इकडं लाल माती आहे आणि पूर्ण खाली दगड आहे. दोन तीन फुटावर खोदलं का लगेच लाल दगड लागतो इकडं. राहुल या अननस खायला. बघ अननसाची शेती दिसले का अननस? बघ कसं वातावरण आहे आमच्या इकडचं, खूप छान असं. केळीची झाडं, सुपारीची झाडं. हो, क्लिअर दिसतंय का राहुल आता? राहुल क्लिअर दिसतंय का? राहुल भाऊ मामाच्या गावाला गेल्यापासून नजर कमी झाली. हो हो, मामाच्या पोरीकडे पाहून पाहून नजर कमी झाली. चला तर सर्व लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. तसं नाही गोकुळ भाऊ, मग कसं आहे राहुल? कसं आहे मग राहुल? चाललोय आता रूमवरती, नाईट करून आलोय. रात्रपाळी करून आलं का जास्त बसवत नाही, असं वाटतं कधी झोपण, रात्रभर जागावं लागतं ना. आता जेवण करायचं आणि मस्त पैकी झोपायचं. आलो रूमकडे. हा रूम आहे आमचा दोन नंबरचा. चला तर मग सर्वांना धन्यवाद. काय काय झाड होतं ज्याला फळं होती? हे काय झाड होतं ज्याला फळं होती? ते स्टार फ्रूट होतं, स्टार स्टार फ्रूट. ते स्टार फ्रूटचं हे होतं. ते बारीक फळं कशाची होती? स्टार फ्रूट बोलतात त्याला गोकुळ भाऊ, स्टार फ्रूट, स्टार फ्रूट त्याचं झाड होतं. खायला आंबट गोड असतात ते. घेऊन या मग दाजी. हो हो नक्कीच. ते बारीक फळ कशाची होती? तेच स्टार फ्रूट.
पहा आमची जुली कशी झोपली. जुली चल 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 चल, मी चाललो. चल चल चल, उठ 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 पटकन उठ. जा मग, मी चाललो. हाय राजूभाऊ, हाय राजूभाऊ, हाय. लाईक, धन्यवाद. झोपलाय झोपलाय, झोपली झोपली. जुली जुली, इंग्लिश आहे इंग्लिश. जुलीचं लग्न झालं का? नवरदेव पहा गोकुळ भाऊ, गोकुळ भाऊ नवरदेव पहा, नवरदेव नवरदेव पहा म्हटलं जुलीसाठी. छान आहे जुली, धन्यवाद गोकुळ भाऊ. चल जुली चल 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 चल, उठ चल, मी चाललो. एकदा अपत्य आम्हाला पण पहिलं लग्न होऊ द्या, मग अपत्याचं पाहू. पहा कशी उड्या मारते. ये जुली, चल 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 पटकन. तिला वाटतं तिच्यापाशी बसावा. पूजाताई हसतात ते. धन्यवाद पूजाताई लाईव्ह आल्याबद्दल. चला तर मग असा सपोर्ट करत Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. काय करते ग? बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा.